तर लातूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अनेक भागांमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे नदी नाले ओढे ओसंडून वाहू लागलेले आहेत असं चित्र पाहायला मिळतंय. मांजरा नदीसह इतर नद्यांना देखील पूर आल्याचं पाहायला मिळतंय आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस पाहायला मिळतोय. काल झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय, तसंच नदी नाले ओढे ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. ही मांजरा नदी आहे आणि मांजरा नदी दुथडी भरून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवस पाऊस झाला आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा काल झालेल्या पावसानंतर शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. नदीपात्राचं पाणी जे आहे ते आपण पाहू शकता शेतकऱ्यांच्या शेती पिकांमध्ये घुसलेलं आहे आणि त्यामुळं शेती पिकं अजूनही पाण्यातच असल्याची परिस्थिती पाहायला मिळते. पुढे बघताय आपण नारळाची बाग आहे आणि सगळी नारळाची बाग जी आहे ते पूर्णतः पाण्यात गेल्याचं पाहायला मिळतं. तर दुसऱ्या बाजूला देखील शेती पिकं अजूनही पाण्यात गेल्याचं पाहायला मिळतंय. मांजरा नदी असेल, तेरणा नदी असेल किंवा इतर छोट्या मोठ्या ज्या जिल्ह्यातील नद्या आहेत त्या दुथडी भरून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर हिवाळा आहे, हिवाळ्याचा हंगाम, हिवाळा हा ऋतू सुरू असला तरी पावसाळा अजून संपलेला नाही अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मांजरा जे धरण आहे त्या मांजरा धरणाचे जे पुढं असलेले बॅरेजेस आहे ते बॅरेजेसवरचे गेट खोलण्यात आलेले आहेत, त्यामुळं मोठा पाण्याचा विसर्ग जो आहे तो नदीपात्रात सुरू आहे. अनेक ठिकाणी जे आहे ते पूर परिस्थितीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर मागील काही दिवस पावसाने विश्रांती दिली होती, त्यानंतर मोठा पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. त्यामुळं नदी नाले ओढे हे तुडुंब भरून वाहत आहेत. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं तर मोठं नुकसान झाले, मात्र पुन्हा एकदा पावसाचा तडाखा हा लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.
तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात सुद्धा पावसाचा तडाखा बसलेला आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस कोसळलाय. मराठवाड्यात 40 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. संभाजीनगरमधील 1, जालन्यामधील 2 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. बीडमध्ये 8 तर परभणीमध्ये 2 मंडळात अतिवृष्टीची नोंद आहे. सर्वाधिक लातूर जिल्ह्यामध्ये 27 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे.